नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं चमचमीत असं मसाला वांग. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य महत्त्वाचं म्हणजे वांगी. तर हे मी स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहे, त्याचे असे 4 भाग करून घेतलेले आहे. गावरान वांगी आहे. त्याचबरोबर हे काही घरगुती 2-3 प्रकारचे मसाले आहेत. त्याचबरोबर मोहरी, हळद पावडर, लाल तिखट पावडर, कोथिंबीर, कढीपत्ताची काही पानं आणि जे आपल्याला वाटण भरायचं आहे आपल्या वांग्यामध्ये त्यासाठी शेंगदाणे, खोबरं, धने, लसूण आणि चवीनुसार मीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. तर चला सर्वप्रथम आपण शेंगदाणे, खोबरं छानपैकी त्याचबरोबर धने भाजून घेऊ. तुम्ही बघू शकाल मी या ठिकाणी खोबरं त्याचबरोबर शेंगदाणे, धने छानपैकी भाजून घेतलेले आहे. आता आपण ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला बारीक करून घेऊ. असं ओबडधोबडच या ठिकाणी वाटण वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त असं ठोसर पण होणार नाही, अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये घालून घेणार आहोत 2-3 चमचे लाल तिखट पावडर. तुम्ही हवं असेल तर लाल मिरच्यांचाही या ठिकाणी वापर करू शकता. आणि आता याला छानपैकी बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकाल या ठिकाणी मी मसाला छानपैकी बारीक करून घेतलेला आहे. आता आपण तो एका ताटामध्ये काढून घेऊ. हे आपला जो सुका मसाला होता तो वाटून एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ चवीनुसार मीठ आणि याला छानपैकी बारीक करून घेऊ. असं म्हणजे बारीक म्हणजेच असं मिक्स करून घेऊ आणि आपल्या वांग्यामध्ये भरू. त्या अगोदर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. असं अगदी नॉर्मल थोडंसं पाण्याने आपला हा जो मसाला आहे तो असा ओलसर बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला हा मसाला वांग्याच्या बाहेर जाणार नाही आणि छान वांग्यामध्येच राहील आणि छान चव येईल वांग्याला. आता आपण ह्या आपल्या बारीक म्हणजे 4 भाग करून घेतलेल्या वांग्यामध्ये मसाला भरून घेऊ अशा प्रकारे.
सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण आता त्याला छानपैकी शिजवून घेऊ. या ठिकाणी मी एक कढई गरम करून ठेवण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तर आपलं तेल या ठिकाणी तापलेलं आहे, ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत थोडीशी मोहरी. मोहरी अशी छानपैकी तडतड आवाज आला की स्मेल छान येतो आणि टेस्ट पण छान येते. याचबरोबर काही कढीपत्त्याची पाने आहे, त्याचबरोबर कोथिंबीर, आपले घरगुती जे मसाले आहेत ते मी या ठिकाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या मसाल्यांचा या ठिकाणी वापर करू शकता. खूप प्रकारचे मसाले बाजारामध्ये पण अवेलेबल आहे, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार. त्याचबरोबर हळद पावडर आणि आता आपले भरलेली वांगे त्यामध्ये घालून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडेसे असे तेलामध्ये भाजले की आपण त्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत आणि झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट असं कमी गॅसवरती त्याला शिजवून घेणार आहोत. आता थोडंसं अजून त्याला तेलामध्ये 1 ते 2 मिनिट असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून वांग्याची चव छान येईल. तर 1 ते 2 मिनिट असे तेलामध्ये परतून घ्यायचे वांगे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आपण. आपले 1 ते 2 मिनिट झालेले आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. बघू शकाल मी 1 ते 1.5 ग्लास, छोटा ग्लास आहे, 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून छानपैकी त्याला शिजवून घेणार आहोत 15 ते 20 मिनिट. अशा प्रकारे हवा नाही जाणार असं झाकण ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल आपले 15 ते 20 मिनिट झालेले आहे आणि आपलं वांगं छानपैकी रेडी आहे. छानपैकी आपलं वांगं या ठिकाणी झालेलं आहे. तर अशा प्रकारे तयार आहे. खूप चमचमीत असं अगदी अर्धा तासामध्येच होईल असं इतकं छानपैकी हटके पद्धतीनं वांगं. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या रेसिपी नक्की शेअर करा आणि वांगं कसं झालं आहे ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.